मिरचीचं भाव मग तुम्हाला दोनशे पस्तर भेटेल, एकशे नव्वद भेटेल. वली भेटली की पुन्हा काय उपयोग नाही, पुन्हा तिखट नसती. हे तिखट जाड आहे, मोठाड मिरची, चांगली मिरची आहे. असं आहे.
नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाठीमागे मी काळा मसाला घरी केलेला त्याचा व्हिडिओ टाकला होता, तर मला बऱ्याच कमेंट होत्या की तुम्ही सामान कसं आणले आणि प्रमाण किती आहे तर ते सांगा. तर तेच आज व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. मिरचीचं प्रमाण आणि मसाल्याचं प्रमाण हे दोन्ही या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ही पहा, इथे ही लाल मिरची आहे, तर ही तिखट मिरची आहे. ही मिरची मी अडीच किलो घेतलेली आहे. तर एक किलोचं लाल तिखट बनवायचं आहे आणि एक किलोचं काळा मसाला म्हणजेच काळा तिखट. तर अडीच किलो मिरची यासाठी घेतलेली आहे की मिरची थोडीशी ओलसर आहे आणि जेव्हा देठ पण निघतात ना तर अडीच किलोची दोन किलो होते, म्हणजे आपल्याला समप्रमाणात एक किलोचा काळा मसाला करता येतो आणि एक किलोचं लाल तिखट करता येतं. तर अशी अडीच किलो घेतलेली आहे आणि देठ टाकून नंतर वाळवून ती दोन किलो भरते.
एका किलोचं काळं तिखट करायचं आहे, मग त्याला जसं सामान लागल किती किती द्यायला ते पण सांगा.
एक एक तोळा,
एका किलोला एक एक तोळा, एक तोळा ना.
एक तोळा, हम्म
तर एका किलोसाठी प्रत्येक मसाला जो आहे तो एक एक तोळा घ्यायचा आहे, म्हणजे एक तोळा, एक तोळा म्हणजे अकरा ग्राम. एक किलो मिरचीचं सामान आहे हे एक एक तोळा. तर लवंग एक तोळा घेतलेली आहे म्हणजेच अकरा ग्राम. सुंठ घेतलेली आहे एक तोळा, चक्री फूल एक तोळा, म्हणजे जे काही आपण मसाले घेऊ तर ते एक तोळा. ही रामपत्री आहे, ही पण एक तोळाच घेतलेली. शहाजिरे एक तोळा, काळी मिरी एक तोळा, साधी जिरे आहेत ते पण एक तोळा घेतलेले आहेत, दालचिनी एक तोळा.
ह्याला काय म्हणते तो?
त्रिफळा,
त्रिफळा,
खसखस
खसखस ते किती? एक एक तोळा सगळं.
एक तोळा,
तर ही आहे मसाला विलायची जी मसाल्यामध्ये येते, तर ती पण एक तोळा घेतलेली आहे. म्हणजे एकंदरीत जेवढं काही जे आपण घेतोय तर ते एक एक तोळा घेतोय.
जावंत्री,
जावंत्री,
दगडी फूल आणि तमालपत्र हे अर्धा अर्धा छटाक घेते.
तमालपत्र किती?
हम्म अर्धा छडा,
हे दोन्ही अर्धा अर्धा छटा.
हम्म
धने पाव किलो आणि खोबरं पाव किलो. तर हे असं आपलं एकंदरीत सगळं सामान आहे. ओवा एक तोळा घेतलेला आहे आणि नंतर अजून मी काय सामान घेतलेलं आहे तर ते तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते. तर इथं आपला मसाला घेऊन झालेला आहे, मिरची घेऊन झालेली.
आता व्यवस्थित लावा.
हा
मिरची कशी लावली?
दोनशे वीस.
दोनशे नाही का लावले?
हा ते मग दोनशे वाले पुन्हा येते गार हे ते मिरची. मिरचीचं भाव मग तुम्हाला दोनशे पस्तर भेटेल, एकशे नव्वद भेटेल. वली भेटली की पुन्हा काय उपयोग नाही, पुन्हा तिखट नसती. हे तिखट जाड आहे, मोठाड मिरची, चांगली मिरची आहे. असं आहे.
काय माहिती आता.
मिरची आणि मसाला दोन्ही घेऊन झालेला आहे. तर आता घरी गेल्यानंतर दाखवते आणखीन ह्याला काय काय सामान लागतं, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा.
तर इथे हा आपण चिरून वाळू घातलेला कांदा आहे तर तो पाव किलो घेतला आहे, धने पाव किलो घेतलेत आणि हे सगळे जे सामान आहे ते एक तोळा असं घेतलेले. दगडी फूल आणि तमालपत्र हे अर्धा अर्धा छटाक आहे आणि हे खोबरं आहे त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत, तर खोबरं पाव किलो घेतलेलं आहे. धने, खोबरं आणि कांदा हे पाव पाव किलो घ्यायचं म्हणजे मसाला छान होतो. एक किलो काळा मसाला बनवण्यासाठी म्हणजेच काळं तिखट बनवण्यासाठी हे जे प्रमाण दाखवलेलं आहे तर ते अगदी बरोबर आहे. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की काळा मसाला करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.